श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, आत्मा आपले स्वरूप आहे. सद्भाव, चिद्भाव व आनंदभाव असे त्याचे तीन भाव आहेत. माणसाला सहजच मृत्यू नको वाटतो. त्याला अविनाशी जीवनाची आकांक्षा असते. या कालमुक्त जीवनाच्या आकांक्षामध्ये सद्भाव प्रकट होतो. माणसाला ज्ञानाची अनिवार्य हौस असते. ज्ञानार्जनासाठी तो वाटेल ते कष्ट सोसतो. या ज्ञानजिज्ञासेमध्ये चिद्भाव साकार होतो. जीवनामधील परस्पर प्रेमाच्या परम उत्कर्षामध्ये आनंदभाव प्रत्ययास येतो. माणसाच्या जीवनामध्ये या तिन्ही भावांचा पूर्ण विकास करण्याची विद्या आढळते. जगात दोन विद्या आहेत. एक सद्विद्या, हीच सद्विद्या अथवा ब्रह्मविद्या होय. दुसरी लौकिक विद्या. श्री समर्थ तिला पोट भरायची विद्या म्हणतात. आत्मविद्येमध्ये माणसाच्या सहज स्वरूपाचा आविष्कार आहे. सद्गुरू तिने संपन्न असतो. सद्गुरू म्हणजे साक्षात ब्रह्मविद्या होय. त्याच्या आत बाहेर सच्चिदानंदाचा पूर्ण विलास दृष्टीस पडतो. सर्वांना तो आत्मदृष्टीने पाहतो. सर्वांना तो ईश्वर दर्शनाचा मार्ग निश्चितपणे दाखवतो. याच्या उलट सामान्य माणसांपाशी अनेक पोट भरण्याच्या विद्या भरपूर प्रमाणात आढळतात. त्याच्या अंतरी आत्मस्वरूपाचे अज्ञान असते, पण त्या अज्ञानाच्या पोटात सच्चिदानंद आत्मा असतो. त्यामुळे त्याच्या जीवनात सद्भाव, चिद्भाव व आनंदभाव दृश्याच्या आवरणामधून प्रकट होतात. सद्भावाच्या प्रेरणेने माणूस अशाश्वत दृश्य वस्तूंना शाश्वत बनवण्याची खटपट करतो. चिद्भावाच्या प्रेरणेने माणूस जन्मभर दृश्य जगाच्या सर्व अंगांचे ज्ञान मिळवण्याच्या नादी लागतो आणि आनंदभावाच्या प्रेरणेने माणूस बायको, मुले, पैसा, अडका, घरदार, अधिकार इत्यादी दृश्य वस्तूंवर प्राणापलीकडे प्रेम करतो. अज्ञानामध्ये मोठी जबर शक्ती आहे. दृश्य वस्तू आपल्या अपेक्षांना पुरे पडत नाहीत असा पदोपदी अनुभव येतो. तरी माणूस त्यांच्या पकडीतून सुटत नाही. दृश्याच्या पकडीतून बाहेर येण्यास सद्गुरूंची जरूर लागते. सद्गुरू म्हणजे ईश्वरीय पदास पोचलेला महापुरुष होय. त्यास अत्यंत प्रभावी आध्यात्मिक व्यक्तिमत्व असते. त्याचा दृष्टिकोन विश्वव्यापी असतो. त्याला आत्म्याहून अन्य काही सत्य दिसतच नाही.
तो तर अहेतुक दयेने भरलेला असतो. त्याच्यातून सदैव एक शक्ती बाहेर पडते. त्यामुळे त्याच्या संपर्काने शिष्याची आध्यात्मिक योग्यता आपोआप वाढते. शिष्याच्या साधनेमध्ये अज्ञानजन्य प्रतिबंध आड येतात. सद्गुरूच्या शक्तिपाताने ते दूर होतात. सद्गुरू शिष्याला प्रथम स्वतःमध्ये उतरायला शिकवतात. नंतर दृश्याची सत्ता विसरून आत्म्याच्या सत्तेशी समरस व्हायला शिष्य शिकतो. त्यामुळे अज्ञानाचा निरास होतो व त्याच्या अंतःकरणात सच्चिदानंदाचे स्वच्छ प्रतिबिंब पडते. अनादी व अनंत आत्मज्ञानाने शिष्याचे अंतरंग आत्मशांतीने अथवा स्वस्वरूपशांतीने भरून वाहते. त्यानंतर त्यांचे जीवन अगदी सहज सरळ बनते. ब्रह्मज्ञानी पुरुषाची संगत आणि त्याचे आज्ञापालन ही दोन आत्मविद्येची मुख्य साधने आहेत. स्वतःमध्येच संतोष पिकवणारी आत्मविद्या जीवाला वस्तुरहित समाधान देते. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, दशक 6, समास 1, देवशोधन. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.